उंबरगाव तालुका पंढरपूर येथे नऊ आठ दोन हजार पंचवीस ते सोळा आठ दोन हजार पंचवीस तारखेपासून अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू. तर रोज सकाळी नाश्ता व त्यानंतर जेवणाचे आयोजन केले आहे. व्यासपीठ चालक हबप सुखदेव पवार, हबप पांडुरंग चव्हाण, हबप शिवाजी पवार व श्री किसन पवार. यामध्ये मुख्य कीर्तनकार हबप श्री तुकाराम महाराज कराडकर, हबप श्री प्रमोद महाराज काटे, हबप शशिकांत महाराज राऊत, हबप श्री शब्दनायक अविनाश दादा भारती, हबप श्री विठ्ठल महाराज पैठणकर, हबप रवींद्र महाराज गाडेकर, हबप शिवचरित्रकार संतोष महाराज गोरे हे एक प्रमुख कीर्तनकार असून यामध्ये प्रवचनकार यांचाही समावेश आहे. तर शनिवार दिनांक सोळा आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात ते दहा ग्रंथ व दिंडी प्रदक्षिणा होणार असून त्यानंतर आळंदीचे हबप प्रवीण महाराज सोळंके यांचं कीर्तन होणार आहे. या सोहळ्याला मार्गदर्शन हबप रवींद्र गाडेकर यांचं लाभलं असून या अखंड हरिनाम सप्त्याला सहकार्य समस्त ग्रामस्थ उंबरगाव यांनी केले आहे, अशी माहिती आमचे पंढरपूरचे प्रतिनिधी शंकर सत्याबा जाधव यांनी दिली.